राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची शिवसंवाद यात्रा शिरपूर येथे आलेली असताना यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी नितेश राणे यांचा चांगला समाचार घेतलाय. आमदार नितेश राणेंच्या वादग्रस्त वक्तव्याबद्दल बोलताना जयंत पाटील म्हणाले की त्यांच्या वक्तव्याला सरकारचा पाठिंबा आहे.
जागा वाटप झाल्यानंतर मी आकडा सांगेन. तसं असं कसं?
धुळे शहराची जागा.
धर्माधर्मामध्ये वाद व्हावेत, गोंधळ व्हावा MAHARASHTRA मध्ये, हा प्रयत्न MAHARASHTRA त काही जण जाणीवपूर्वक करतायत आणि सत्ताधारींचं त्याला पाठिंबा आहे. नाहीतर अशा विधानाला आतापर्यंत नक्की गुन्हा नोंदवण्यात आला असता. पण सत्तारूढ लोकांचाच प्रोत्साहन असल्यामुळे, कारण आता सरकार जाणार आहे, आपण विधानसभेत हरणार आहोत, मग काहीतरी शेवटची खेळी खेळायची आणि MAHARASHTRA त गोंधळ निर्माण करायचा हा प्रयत्न काही जण जाणीवपूर्वक करतायत.